नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 3 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काल पुन्हा कापूस बाजारभावामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये दरवाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यातले कापूस बाजारभाव काय होते याची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे जालना. कापूस होता हायब्रिड, 1000 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7690 रुपये, सर्वसाधारण दर होते 7930, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 8100 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल 2440 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर गेलेले आहे 8300 रुपये सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 920 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7450, तर कमीत कमी दर 7300 रुपये. त्यानंतर अमरावती बाजार समिती आवक आलेली होती 200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर होते 7062 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7245 रुपये प्रति क्विंटल. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो कापूस बाजारभावामध्ये काल थोडासा दबाव बघायला मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मौदा कापूस लोकल, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100, तर जास्तीत जास्त दर 7230. त्यानंतर समुद्रपूर 3085 क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी होती आणि सुपर क्वालिटी लांब स्टेपल कापूस बाजारभाव गेलेले होते जवळपास 8060 रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते 6740, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर जिल्हा नागपूर 2400 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये हलकासा दबाव कालच्या सत्रामध्ये बघायला मिळालेला असून त्यानंतर पुढील तालुका आहे धामणगाव रेल्वे कापूस LRA मध्यम स्टेपल 1842 क्विंटलची आवक, या ठिकाणचे बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला या ठिकाणी बाजारभाव गेलेले होते 8010 रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते 6800, सर्वसाधारण दर 7850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल 8500 क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर होते 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7818, तर जास्तीत जास्त दर 8060 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो हळूहळू कापसाच्या आवकेमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये हळूहळू आवक वाढत असताना बाजारभाव देखील काही ठिकाणचे स्थिर तर काही ठिकाणचे बाजारभाव हलकेसे हळूहळू वाढत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.